नियम अटी दिघे साहेब हे शासनासाठी आहेत, आपल्यासाठी नाही. नियम अटी हे अधिकाऱ्यासाठी असतात, पण अधिकाऱ्यांच्या वरती असतात मंत्री. असेल त्याच्याकडे कदाचित एखादा फ्लॅट असेल, कदाचित त्याच्याकडे एखादी जागा, पण मूळ जे लोक अतिक्रमणामधून बाधित होऊन बाजूला झाले त्या सगळ्या लोकांना दिघे साहेब आज आपण भविष्यामध्ये जागा देणार आहोत, यामध्ये कुठलीही शंका नाही. ज्या कॉलनीला माझ्या वडिलांचं नाव लागलं त्या कॉलनीला आपण या शिर्डीमधल्या सगळ्यात अद्ययावत घरकुल योजनामधून रूपांतर करायची जबाबदारी त्या मुलाची डॉक्टर सुजय विखे पाटलाची राहणार आहे. व्यासपीठावरील आदरणीय आबा, बापू, भैया, माननीय रमेशजी गोंदकर, सर्वच व्यासपीठावरील आमचे सन्माननीय, परवा अहमदाबाद येथे जी अतिशय दुर्भाग्यपूर्ण घटना घडली आणि दोनशे बेचाळीस सर्वसामान्य लोकांना आपले प्राण गमवावे लागले, त्या सगळ्यांना मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने व सर्व आमच्या व्यासपीठावर असलेल्या सन्माननीय पदाधिकाऱ्यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ज्या लोकांनी पेपर आणि सोशल मीडियामध्ये पाहिलं असेल त्याच्यामध्ये एका डॉक्टरची स्टोरी देखील सांगितली गेली, डॉक्टर प्रतीक जोशी. तो माझा रूममेट होता. बेळगावला शिकत असताना एम बी बी एस मध्ये आम्ही एकाच खोलीमध्ये राहायचो, तीन लोक होतो, त्याच्यापैकी तो एक होता. लंडनला जाऊन तो सेटल झाला, दोन जुळे मुलं, एक मुलगी, आणि त्याला तिथली सिटिझनशिप मिळाली आणि तो भारतात त्याच्या बायकोला फक्त घ्यायला आला होता लंडनला जाण्यासाठी कायमच. विमानात बसला आणि विमान कोसळलं. मग आमच्या सगळ्या मित्रांचे फोन आले आणि मग मला कळालं, मग पेपरमध्ये मला ते फोटो पाहायला मिळाला. त्यांनी शेवटचा सेल्फी त्याच्या तीन मुलं त्या बाजूला बसलेत आणि बायकोबरोबर इकडे बसलेला आणि त्यांनी फोटो काढला आणि पाच मिनिटात तो जगामध्ये राहिला नाही. असे अनेक लोक होते ज्यांनी आपल्या आपल्या परिवारासाठी स्वप्न पाहिले, पण ते पूर्ण होऊ शकले नाही. आणि म्हणून आजचा कार्यक्रम खरं तर नियोजित असल्या कारणाने आपण घेतला, पण कोणाचाही सत्कार आपण स्वीकारला नाही. ती घटना अत्यंत दुःखद आहे.
आणि म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी हा निर्णय घेतला की त्यांचा वाढदिवस यावर्षी कोणीही साजरा करू नये, म्हणून आपण सगळे कार्यक्रम रद्द केले. पण आजचा हा कार्यक्रम शिर्डीमध्ये आपण फक्त कायम यासाठी ठेवला कारण की हा कार्यक्रम गरिबांना घर देण्याचा कार्यक्रम होता, हा कार्यक्रम लाभार्थ्यांना सायकल वाटपाचा कार्यक्रम होता, हा कार्यक्रम शिर्डीच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून असलेल्या वेगळ्या योजनांच्या शुभारंभाचा कार्यक्रम होता. आणि म्हणून आज आपण कार्यक्रम जरी घेतला असेल तरी सुद्धा आपण सगळ्यांनी या दुःखद प्रसंगामध्ये संयम ठेवून सत्काराचं आयोजन न केल्याबद्दल आपले सगळ्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. भाषण करण्यासारखं भरपूर काय आहे, सगळेच बोललेत, मी फक्त मोजून मला जास्त बोलायची सवय, मी पाच मिनिटच बोलेल. सर्वात प्रथम ज्या ज्या लोकांना आज इथं आपण घर देत आहोत, नाला रोड असेल, आंबेडकर नगर असेल, लक्ष्मीनगर असेल, या तीन मुख्य भागांमधल्या ज्या ज्या रहिवाशांचं घर अतिक्रमणामध्ये काढण्यात आलं त्या सगळ्या लोकांना जागा द्यायची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची आहे आणि आपण ती देणार. नियम अटी दिघे साहेब हे शासनासाठी आहेत, आपल्यासाठी नाही. नियम अटी हे अधिकाऱ्यासाठी असतात, पण अधिकाऱ्यांच्या वरती असतात मंत्री, आणि मंत्र्यांच्या आदेशानुसार कोणीही गरीब माणूस त्याच्या हक्काच्या घरापासून वंचित राहणार नाही, प्रत्येकाला त्याची जागा दिली जाईल. जो आज माणूस एखादा मोठा झाला असेल तो त्याच्या कर्माने मोठा झाला. त्यांनी पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष शिर्डीमध्ये मेहनत करून पैसा कमवला असेल, त्याच्याकडे कदाचित एखादा फ्लॅट असेल, कदाचित त्याच्याकडे एखादी जागा, पण मूळ जे लोक अतिक्रमणामधून बाधित होऊन बाजूला झाले त्या सगळ्या लोकांना दिघे साहेब आज आपण भविष्यामध्ये जागा देणार आहोत, यामध्ये कुठलीही शंका नाही. हे आपण करणार आहोत. यामध्ये राजकारण येतं जातं, राजकारणामध्ये काही तथ्य नसतं. मी अनेक वेळेस भाषणामध्ये बोललो आणि आजही बोलतो की ज्या लोकांना प्रत्येक पाच वर्षामध्ये आपण मतदान टाकतात, या विधानसभेमध्ये देखील शिर्डीमध्ये आपल्या विरोधात चाळीस टक्के मतदान गेलं, चाळीस टक्के. काय कारण, काय चूक आहे आपली? आपण चोवीस तास स्वच्छ प्यायला पाणी देतो, ही आपली चूक आहे. आपण कचऱ्याचा एक कागद देखील रस्त्यावर पडून देत नाही, ही आपली चूक आहे. गरिबांचे घर जे बाजूला केले त्यांना तीन कोटी तीनशे कोटी रुपयाच्या जमिनी घरासाठी देतो मोफत, ही आपली चूक आहे. या शिर्डीच्या बेरोजगारांना रोजगार मिळावा, एमआयडीसी मध्ये प्रत्येक घरातला माणूस शिर्डीमध्ये पुढच्या चार वर्षामध्ये एक तरी माणूस नोकरीला लावणार सुजय विखे, ही आमची चूक आहे.
जे लोक येऊन भाषण करतात, जे लोक येऊन राजकारण करतात, ज्या लोकांना आपण मतदान टाकतो, मी आजही तुम्हाला परत परत तेच सांगतो की शिर्डी शहरामध्ये विखे पाटील परिवार सोडून या मतदारसंघातल्या गरीब माणसाला दुसरा कुठला परिवार नाही आणि आम्हाला देखील या मतदारसंघाचे गरीब लोक सोडून दुसरा परिवार नाही. आपण एकमेकासाठी आहोत. कितीही दरवाजे खटकवले तरी तुम्हाला कोणीही न्याय देऊ शकणार नाही जो न्याय माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब देऊ शकतात. तुम्ही किती लोकांचाही अनुभव घेतला तरी तुम्हाला दुसरा कोणीही व्यक्ती अशा प्रकारे एखादी योजना अंमलात आणून, अशा प्रकारे एखादी गोष्ट आपण आज हस्तांतर करत, आणि म्हणून माझे आभार मानायचे आहेत या भागातल्या प्रत्येक रहिवाशांनी की सगळ्यांनी मिळून हा सामूहिक निर्णय घेतला की आम्हाला ज्या आज जागा वाटपाचा शुभारंभ होतोय, आम्ही या नगरला राधाकृष्ण नगर म्हणून नाव देणार आणि म्हणून प्रत्येक रहिवाशाचे मनापासून आभार. तुमची मागणी झाली, आपण मान्य केली, राधाकृष्ण नगर आपण या नावाला नाव दिलं, पण ती जबाबदारी आमच्यावर किती मोठी आहे की ज्या कॉलनीला माझ्या वडिलांचं नाव लागलं त्या कॉलनीला आपण या शिर्डीमधल्या सगळ्यात अद्ययावत घरकुल योजनामधून रूपांतर करायची जबाबदारी त्या मुलाची डॉक्टर सुजय विखे पाटलाची राहणार आहे. ज्या कॉलनीला माझ्या वडिलांचं नाव लागलं त्या कॉलनीमध्ये कुठलीही गोष्ट कमी पडता कामा नये ही माझी जबाबदारी आहे. ज्या कॉलनीमध्ये माझ्या वडिलांचं नाव लागलं त्या कॉलनीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक घरामधून एक माणूस तरी या थीम पार्कला नोकरीला लावून द्यायची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची आहे. नाव देणं सोपं असतं, आपण नाव देतो आणि निघून जातो, पण आज ज्या कॉलनीला साहेबांचं नाव देण्याचा निर्णय या भागातल्या गोरगरीब जनतेने घेतला, अनेक असे लोकप्रतिनिधी, मंगेश असेल, सुरेश असेल, जगन्नाथ असतील, असे अनेक लोक, गोपीनाथ बापू, रवी तात्या, हे सगळ्या लोकांची सामूहिक मेहनत आहे. अनेक लोकांचं नाव कदाचित घेतलं नसेल, पण सगळ्यांचंच नाव त्याच्यामध्ये आहे की या सगळ्या लोकांचा आज प्रयत्नाचा परिणाम आहे की आज आपण या दिवसापर्यंत पोहोचलो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट, तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.